नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज मित्रांनो की आनंदाची बातमी आहे, तुम्ही थंबनेल बघितलं असेल, खूप भारी वाटते की आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं आहे आणि किती आलं आहे ती पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे स्किप मित्रांनो करू नका, बघा. आणि आपण यूट्यूब क्षेत्रात कसं आलो ते पण आपण सांगणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा विसरू नका. तर आज खूप आनंद होतो, तुम्हाला माहिती आहेच, पहिले पेमेंट यूट्यूबचं म्हणल्यावर किती खुशी असते तुम्हाला माहिती आहेच, किती आनंद होतो. आणि ते फायनली आपलं यूट्यूबचं पेमेंट मित्रांनो आलेलं आहे, तर खूप भारी वाटतंय. तर आपण सांगायला सुरू करूया मित्रांनो की यूट्यूब क्षेत्रात आपण कसं आलो. तर पहिल्यांदा 2000 मित्रांनो 22मध्ये आपण चॅनल खोललेला, ती म्हणजेच आपण पहिल्यांदा त्या चॅनलवर आहे ना गेमिंगचे व्हिडिओ टाकायचो, म्हणजे गेम आपण BGMI खेळायचो, त्याचे व्हिडिओ त्याच्या आपण चॅनलवर टाकायचो अगोदर. 2022ला चॅनल ओपन केला होता. तर विशाल ब्लॉग्स ही चॅनल आपण ही चॅनलवर मित्रांनो आपण व्हिडिओ टाकणार आहे. आणि आपलं पेमेंट आलं आहे का नाही ते दुसऱ्या चॅनलचं पेमेंट आलं आहे, कारण की आपलं चॅनल दोन आहेत, एक विशाल ब्लॉग्स 12 मित्रांनो 14 आणि दुसरा आहे विशाल शिंदे 1214. तर विशाल शिंदे 1214 ह्याचं पेमेंट आलेलं आहे, पण हे व्हिडिओ आपण टाकणार आहे ती म्हणजेच विशाल ब्लॉग्स 1214 ह्याची यूट्यूब चॅनलवर. आणि आपलं हे पण लवकरच आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होणार आहे विशाल ब्लॉग्स 1214. तर नक्कीच बघूया विशाल शिंदे 1214 यूट्यूब चॅनलचं मित्रांनो पहिले पेमेंट किती आले आणि सुरुवात कशी केली. तर आपण BGMIचे व्हिडिओ टाकत होतो विशाल ब्लॉग्स या चॅनलवर. पहिलं 2022ला ही चॅनल चालू केलं होता, पण कंटिन्यू मित्रांनो आपण त्याच्यावर खूप मेहनत केली, वर्षभर पण खूप मेहनत केली, पण 22 म्हणजे 23 म्हणजे वर्षभर खूप मेहनत केली ह्या चॅनलवर. गेमिंगचे चॅनल मित्रांनो व्हिडिओ टाकायचो आपण <coughs> ह्या व्हिडिओ म्हणजे या चॅनलवर गेमिंगचे व्हिडिओ टाकायचो, पण गेमिंगच्या व्हिडिओ आपल्या लय व्हायरल होत नव्हत्या, वर्षभर मित्रांनो व्हायरल झाल्या नाहीत व्हिडिओ. आणि शॉर्ट व्हिडिओ टाकायचो आपण गेमिंगच्याच, पण ती खूप व्हायरल व्हायच्या, पण लाँग व्हिडिओ मात्र व्हायरल होत नव्हत्या. आणि त्याच्यामुळं आपला वर्षभर तर आपला चॅनल मॉनिटाईज झाला नाही आहे. पण परत आपण दुसरा चॅनल ओपन केला 2023ला, ती म्हणजेच विशाल शिंदे 1214 हे यूट्यूब चॅनल. आणि मग पहिला चॅनल आहे त्याच्यावर फोकस मित्रांनो कमीच पडलं द्यायचं, आणि आपण सगळ्यात फोकस केला एकाच चॅनलवरती, म्हणजे विशाल शिंदे 1214 ह्या यूट्यूब चॅनलवर. आणि दररोज आपण काय ना काय व्हिडिओ त्याच्यावर टाकायचोच, आणि आपण महिन्यातनं 3-4 तर ब्लॉग आपलं कंटिन्यू असायचंच, म्हणजे बाहेर बिहेर आपण फिरायला गेलो पण त्याचं, पण त्याला पण ब्लॉगला पण एवढा रिस्पॉन्स नव्हता, एवढा व्ह्यूज येत नव्हता, काय नव्हतं. तरी आपण खूप मेहनत केली, खूप मेहनत मित्रांनो केली. 23 मग 2 वर्ष खूप मेहनत केली, पण 2 वर्षांनी आपला चॅनल मॉनिटाईज झाला बरं का 2 वर्षांनी बरं का. कारण की पहिल्यांदा खूप मेहनत केली पण एवढं व्ह्यूज पण येत नव्हता, त्याच्यामुळं थोडंसं म्हटलं आता आपलं व्ह्यूज पण येणार, आपण मग थोडा दिवस आपण चॅनल मित्रांनो म्हणजे चॅनलवर व्हिडिओ टाकायच्या कमीच केल्या, म्हणजे महिन्यातून एक दोन टाकायचो व्हिडिओ. परत वर्ष झालं, परत वर्षाने सुरुवात केली ती म्हणजेच आपण आलो बैलगाडी क्षेत्रात, म्हणजे बैलगाड्यांची शर्यत असते त्या क्षेत्रात आलो आणि आपल्याला पहिल्यापासूनच नाद होता बैलगाड्यांचा. तर मग आपण बैलांचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि बैलगाड्या शर्यतांची. तर पहिल्यांदा विशाल शिंदे 1214 यूट्यूब चॅनलवर <coughs> मित्रांनो व्हिडिओ 7-8 टाकल्या, 7-8 व्हिडिओ टाकल्या, पण ती पण व्हायरल झाल्या नाही आहेत. पण तरी आपण व्हिडिओ बंदच केला नाही, तर आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकायचोच त्या चॅनलवर. आणि टाकत टाकत आपण म्हणलं आता काय होईल ते होईल, आपण मेहनत करायची आणि आपल्याला मेहनतचं फळ नक्कीच एक ना एक दिवस भेटणार म्हणजे भेटणार. आणि असंच मित्रांनो आपण जवळजवळ 15 व्हिडिओ टाकले असतील, पण 15 व्हिडिओ फक्त 100वर जायचे, एक व्हिडिओ 50वर, एक 40वरच असे जायचे व्हिडिओ आणि तसंच थांबायच्या. पण अशीच एक व्हिडिओ आपली बैलगाडीची एक व्हिडिओ व्हायरल झाली. स्टार्टिंग मला वाटतं 2000 काहीतरी व्ह्यूज आले त्या व्हिडिओला. तर खूप आनंद झाला की प्रथमच एवढे व्ह्यूज आले एका म्हणजे व्हिडिओला. तिथनं मग खूप मेहनत केली आपण, रेग्युलर म्हणजे रोज आपण व्हिडिओ टाकायचो आणि मग हळूहळू ती चॅनल ग्रो झाला आणि मग व्ह्यूज पण चांगले लागल्या. टाकल्या टाकल्या मित्रांनो यायचे एक दिवसात 500-600 असे व्ह्यूज यायच्या आणि दुसऱ्या दिवशी तरी एक 1Kवर जायची व्हिडिओ. मग असंच मग रोज टाकायला सुरुवात केली आणि खरंच आणि ती चॅनल असं टाकत टाकत आपला चॅनल मित्रांनो मॉनिटाईज झाला 2025ला. ही चॅनल मॉनिटाईज झाला 2023ला आपण हे चॅनल ओपन केलं होता आणि 2025 आणि एक वर्ष तर आपण एवढं रिस्पॉन्स नव्हता त्या चॅनलला, त्यामुळे 2025ला पण ही चॅनल आपला मॉनिटाईज झाला. जुलै महिन्यात मित्रांनो आपला चॅनल मॉनिटाईज झाला. जुलै म्हणजे 22 तारखेला ही चॅनल मॉनिटाईज झाला आणि मॉनिटाईज झाल्यावर इतका आनंद झाला की आपण सर्व मित्रांनो केलं आणि यूट्यूब तुम्हाला माहिती आहे सर्व चेक करते व्हिडिओ कसं आहे, दुसऱ्याचं कॉपी केलात काय व्हिडिओ सर्व चेक करून ती आपला चॅनल मॉनिटाईज करत असते, तुम्हाला माहिती आहे. पण आपण आपलं स्वतःचं सगळं होतं, आपण मित्रांनो आपला म्हणजे चेहरा आपण व्हिडिओमध्ये दाखवायचो आणि सर्व आपण स्वतःच म्हणजे दुसऱ्याचं काहीच घेत नव्हतो. आणि आपला 1.5 दिवसातच चॅनल मॉनिटाईज झाला 2025ला जुलै महिन्यात 22 तारखेला चॅनल मॉनिटाईज झाला. खूप भारी वाटलं आणि व्हिडिओ पण चांगल्या पाहायला लागल्या. मग आपण अशीच मेहनत करत होतो आणि परत आपलं पहिले पेमेंट आलं ते म्हणजेच मॉनिटाईज झालं मित्रांनो. आणि मॉनिटाईज झालं की तुम्हाला माहिती आहेच, मॉनिटाईज झाला की असं नसतं की आता आपल्याला पैसे यायला सुरू झाले तर तिथनं खरी मजा असते. मग तिथनंच खरं मित्रांनो मेहनत खूप करायला लागते परत, कारण की $100 जोक नाही आहेत. पहिले पेमेंट यायला 2026ला आपलं पहिले पेमेंट आलं बरं का. आपण 25ला मॉनिटाईज झाला आपला चॅनल, मग तिथनं मॉनिटाईज झालं तुम्हाला माहितीच काय लगेच पैसे येत नाही आहेत. जवळ मग $100 व्हायला पण खूप दिवस लागले. आणि फेब्रुवारीमध्ये आपला म्हणजेच पहिले पेमेंट आलं, मग 3 तारखेला पेमेंट आलं. फेब्रुवारी महिन्यात 2026मध्ये 3 तारखेला पहिले पेमेंट आलं. खूप भारी वाटलं, कारण की आपण आपला बिपलाय सर्व अकाउंट नंबरही पण दिलता. आणि तुम्हाला माहिती आहे पेमेंट 21 ते 26 तारखेच्या ह्याच आत येतं, पण आपलं 3 तारखेला आलं. ते कशामुळे? पण बँक पण चांगली मित्रांनो द्यायची असते, कारण की HDFC आपण दिली बँक, तर HDFC तुम्हाला माहिती आहेच सगळ्यात तगडी बँक आहे. आणि ती बँकेत मित्रांनो 22-23 तारखेलाच पेमेंट जमा होतं. पण आपण बँक दिली ती म्हणजे युको बँक. युको बँकला कसं थोडासा टाईम लागतो, त्याच्यामुळे पण 3 तारखेला मात्र आपल्याला पैसे आलं आणि खूप भारी वाटलं बरं का आपण बघितलं पहिल्यांदा. पण किती रुपये आले? आणि नक्कीच खरंच मित्रांनो यूट्यूबमध्ये पैसे आहेत का? तर खरंच पैसे आहेत, फक्त मेहनत करायची. मेहनत केलं ना आपल्याला नक्कीच फळ भेटतं. आणि मेहनत केल्याशिवाय कुठलंच तुम्हाला माहिती आहेच फळ भेटत नाही मित्रांनो. मेहनत केल्याशिवाय आपल्याला फळ भेटतच नाही. त्यामुळे मेहनत करायची आणि खूप मेहनत केली मी पण. आणि आपले स्टार्टिंग मित्रांनो पेमेंट आलं ते म्हणजे मी काही सांगू शकत नाही आहे, कारण यूट्यूबचा रोलच आहे तुम्हाला माहिती आहेच, पेमेंट किती आले ते सांगायचं नसतो, त्याच्यामुळे आपण ॲक्च्युली सांगू शकत नाही आहे. पण आपल्याला असं एक बऱ्यापैकी चांगला मोबाईल येईल एवढं आपल्याला पहिलं पेमेंट आलं होतं आणि खूप आनंद झाला, कारण की तुम्हाला माहिती आहेच, आणि इतका आनंद झाला की पहिले पेमेंट आलं ती. आणि खरंच मेहनत केली ना खरंच मित्रांनो यूट्यूबमध्ये पण पैसे आहेत, फक्त मेहनत करायची. आणि आपल्या व्ह्यूज तरी केल्या का नाही, 1 केला तुम्ही म्हणत असाल 1000 व्ह्यूज आल्या की $1 भेटतो, तसं नाही आहे. ते व्हिडिओवर काउंट असते मित्रांनो. व्हिडिओ किती जणांनी किती टाईम बघितला आहे, किती वेळ बघितला आहे ह्याच्यावर असतं. कारण की 1000 व्ह्यूज आल्या तर त्याला मित्रांनो 0 पॉईंट म्हणजेच 0.50 30 असे मित्रांनो येतात, म्हणजे डॉलर कमीच येतो, एक पण डॉलर होत नाहीत 1000ला. आणि माझा साधारण एक व्हिडिओ केला होता, म्हणजे 42,000वर. तर त्याचं साधारण मला डॉलर आलं तर ती म्हणजेच 9-10 डॉलर एकाच व्हिडिओचं आलं. तर तुम्हीच बघा आणि तुम्हीच मला कमेंट करून सांगा 9-10 डॉलरचं किती रुपये होत्यात. आणि त्याच्यामुळे यूट्यूबमध्ये मित्रांनो आहेत पैसे, फक्त मेहनत करा आणि मेहनत केल्याशिवाय काहीच भेटत नाही आहेत. आणि मला म्हणजे 3 तारखेला फेब्रुवारी महिन्यात, म्हणजेच ह्याच महिन्यात मित्रांनो 3 तारखेला आपल्याला पेमेंट आलं आपल्या बँकेमध्ये आणि खूप भारी वाटलं नक्कीच. आणि खूप मेहनत केली बरं का आपण, कारण की चॅनल सुरू केल्या केल्या कुणाचाच चॅनल तुम्हाला माहिती आहेच ग्रो होत नाही, लगेच मॉनिटाईज होत नाही, लगेच पैसे भेटत नाहीत. खूप त्याला मित्रांनो जवळजवळ 2-3 वर्ष मी मेहनत केली, तेव्हा आत्ता कुठेतरी आपलं त्याचं फळ भेटलं. आणि आत्ताच बऱ्यापैकी आपला चॅनल मित्रांनो चांगला चाललेला आहे, तर बऱ्यापैकी आपले डॉलर पण वाढत आहेत. त्याच्यामुळे नक्कीच कोणी मित्रांनो नवीन असेल यूट्यूबमध्ये तर एक व्हिडिओ टाकला, 2 व्हिडिओ टाकले, 3 व्हिडिओ टाकले, व्हायरल झाले नाहीत. काय काय जण काय करतात, 4-5 व्हिडिओ टाकले की व्हायरल झाले नाहीत की लगेच चॅनलवर मित्रांनो काम करायचं सोडून देतात. असं करायचं नाही, मेहनत करत राहायचं, एक ना एक दिवस आपल्याला नक्कीच फळ भेटतं म्हणजे भेटतंच. त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच मी पण खूप म्हणजे साधारण 15 व्हिडिओ टाकले असतील, 15च्या प्लसच टाकले व्हिडिओ, तरी त्याला एवढे व्ह्यूज आले नाहीत, तरी आपण थांबलो नाही आहे, तरी काम करत राहिलो आपण यूट्यूबवर. म्हणलं एक ना एक दिवस आपले व्हिडिओ पण व्हायरल होतील, आपण पण भारी वाटेल, पण असेच व्हायरल होत गेले आपले व्हिडिओ परत. आणि आता सध्या चांगले आपले व्हिडिओ चाललेले आहेत Vishal Shinde 1214 YouTube चॅनलवर. तुम्ही नक्कीच हे चॅनल मित्रांनो बघा सर्च करून Vishal Shinde 1214. तर आता सध्या चांगला चालला आहे आणि ही विशाल ब्लॉग्स ह्या यूट्यूब चॅनलवर आपण हे व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्याच्यामुळे आणि नक्कीच खूप म्हणजे खूप दिवस झालं आपलं ही मेहनत करत होतो यूट्यूबवर आणि ती मेहनतचं फळ आपल्याला भेटलं. तर आपलं 2 चॅनल आहेत, ती म्हणजे तुम्हाला सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो, ती म्हणजे Vishal Vlogs 1214 ही एक आहे, तुम्ही आत्ता व्हिडिओ बघताय ना, ती एक चॅनल आहे. आणि दुसरा चॅनल आहे ती म्हणजे पेमेंट आले का नाही आपलं ते चॅनल चालेल, दुसऱ्या चॅनल म्हणजे Vishal Shinde 1214 हे यूट्यूब चॅनलचं आपलं पेमेंट आले पहिलं आणि खूप आनंद झाला. आणि आपण विशाल ब्लॉग्स ही चॅनल आहे का नाही, अगोदर त्याच्यावर गेमिंगचे व्हिडिओ टाकायचो, पण गेमिंगच्या व्हिडिओला काय एवढा प्रतिसाद भेटला नाही आहे, त्याच्यामुळे ती कुठेतरी बंदच केला, म्हणजे चॅनल त्याच्यावर टाकतच नव्हतो. पण आत्ता टाकायला सुरुवात केली ह्या पण चॅनलवर व्हिडिओ, त्याच्यामुळे ह्या पण चॅनल सबस्क्राईब करा. मग आपण व्हिडिओ आपल्याला तर नाद होता बैलगाड्यांचा, तुम्हाला माहितीच बैलगाडा शर्यत, तर त्याच्यामुळे म्हणलं आपण जायचो पण बैलगाडा शर्यत बघाय मैदानामध्ये. तर म्हणलं आपण तर जातोय मैदानामध्ये, तर आपण व्हिडिओ टाकाय पाहिजे यूट्यूबवर.
आणि आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाकत राहिलो. पहिल्यांदा काय एवढं व्हिडिओ व्हायरल होत नव्हतं, काही नव्हतं, पण परत व्हायरल होत होत गेले तर आता चांगले बऱ्यापैकी. आणि आपले आता 6000च्या प्लसच सबस्क्राईब झालेले आहेत. तर मनापासून धन्यवाद सर्वांचं आपल्याला सपोर्ट केल्याबद्दल. आणि असा सपोर्ट करा कायम, कारण की 6000 सबस्क्राईब झालेत आपलं मित्रांनो, पूर्ण 6500 आपल्याला होत आलेत. त्यामुळे 10,000 सबस्क्राईब आपल्याला लवकरच करायच्यात. तुमच्या आशीर्वादामुळे लवकरच आपले 10,000 सबस्क्राईब पूर्ण होतील. आणि अशी जर्नी होती आपली यूट्यूबमध्ये आणण्याची. यूट्यूबमध्ये कसं आलं तुम्हाला सांगितलं मित्रांनो, कारण की पहिला आपला Vishal vlogs 1214 YouTube channel होता, Vishal blogs. तर त्याच्यावर आपण 2022लाच सुरू केलं ते, पण एक वर्ष आपण त्याच्यावर काम केलं, पण त्याच्या मित्रांनो आपल्याला फळ भेटलं नाही चॅनलचं. पण मग ते काय आपण एक वर्ष तर त्याच्यावर नुसतं गेमिंगचे व्हिडिओ टाकायचो, गेमिंगच्या लाँग व्हिडिओ पण टाकायचो, शॉर्ट व्हिडिओ टाकायचो. पण शॉर्ट व्हिडिओला चांगल्या व्ह्यूज यायच्या, पण लाँग व्हिडिओला व्ह्यूज येत नव्हत्या, त्याच्यामुळे वॉच टाईम पूर्ण होत नव्हता. आणि मग ती दुसरा एक चॅनल आपण उघडला, म्हटलं हीची पण चॅनल आहे तर दुसरा पण चॅनल उघडू आपण, असा ब्लॉग्स म्हणजे आपण ब्लॉग टाकू त्या चॅनलवर. मग 2023ला आपण दुसरा चॅनल उघडला, ते म्हणजे Vishal Shinde 1214 त्याच्यावर. पण त्याच्यावर पण आपण ब्लॉग टाकत होतो, कुठं आपण बाहेर गेलो फिरायला काय, मग 2 महिन्यातनं आपण टाकायचे व्हिडिओ, 3-4 तर व्हिडिओ आपल्या असायच्या महिन्यातनं आपल्या 2-3 तर व्हिडिओ असायचे त्या व्हिडिओ त्या चॅनलवर. मग ती पण एवढ्या व्हायरल होत नव्हत्या, 300 400 500वर जायच्या. मग परत आपल्या तर बैलगाड्याचा नाद होता, मग आपण म्हणलं आपल्या तर नाद आहे, आपण तर बघतो रोज बैलगाडा, तर आपण ह्या चॅनलवर पण टाकायला सुरुवात करूया. तर मी सुरुवात केली, 15 व्हिडिओ टाकल्या, 15च्या प्लस टाकल्या व्हिडिओ, पण ते काही व्हिडिओ आपल्या व्हायरल होत झाल्या नाही आहेत, फक्त 50 100 200 300 अशा व्हायरल झाल्या. पण म्हणलं आपण मेहनत करत राहायची, आपण मेहनत सोडायची नाही, मेहनत करत राहायचं, एक ना एक दिवस आपल्याला नक्कीच आपले व्हिडिओ व्हायरल होतील. आणि असंच झालं, आपला पहिला 2000वर केला व्हिडिओ मित्रांनो, व्हायरल झाला असाच व्हिडिओ, खूप भारी वाटलं. मग तिथनं पुढं आणि थोडीशी अंगामध्ये मित्रांनो आपल्या म्हणजे ऊर्जा आली की आणि आपण व्हिडिओ करून अपलोड करून आपण व्हिडिओ टाकावा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मग असे टाकत राहिलो, टाकता टाकता मित्रांनो 3000 4000 6000वर असे व्हिडिओ आपल्या गेल्या, परत 10,000वर 20,000वर असे व्हिडिओ गेल्या. आणि व्हिडिओ मित्रांनो परत आपला मॉनिटाईज झाला आणि सर्व म्हणजे चॅनल मॉनिटाईज झाला. तुम्हाला माहिती पण केलं आपण, सर्व केलं. मग आपलं गुगल ॲडसेन्स पण आलं, मग आपण मग स्विफ्ट कोड सर्व टाकलं. तुम्हाला माहिती आहे स्विफ्ट कोड पण महत्त्वाचा असतो, ती टाकल्याशिवाय आपल्याला पेमेंटच येत नाही. मग ती पण टाकलं आपण स्विफ्ट कोड आणि बँकेचा आणि सर्व अकाउंट नंबरही दिला. मग आपल्याला पेमेंट आलं आपल्याला 3 तारखेला, म्हणजे फेब्रुवारी महिन्यात 2026मध्ये. आणि खूप भारी वाटते. आणि तुम्हाला माहिती आहेच, थोडीशी आपल्याला व्हिडिओ काढत होतो का नाही आपण, आपल्याला थोडीशी बाहेरची पण म्हणायची हे काय करतोय, कशाला व्हिडिओ काढतोय, काय फायदा आहे, अशी पण खूप म्हणजे लोकं म्हणायची. पण आपण लक्ष दिलं नाही, कारण की तुम्हाला माहिती आहेच बाहेरची लोकं नावं ठेवायलाच असतात. आपलं काम आपण करत राहायचं आणि असंच काम करत राहिलो. आणि आत्ता सध्या चांगलं आपण चॅनल आपला चाललेला आहे. तर आजचा व्हिडिओ एवढंच तुम्हाला सांगायचं होतं मित्रांनो. तर चला, इथंच आपण व्हिडिओ थांबवूया. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय सर्वांना.